हा भोकरदन नाक्यावर प्रणव लॉजच्या समोर एक इसमाची काही माहिती मिळाली की जखमी अवस्थेत पडलेला आहे. त्यावेळेस सर्व नागरिकांच्या मदतीने आणि पोलिसांनी त्यास दवाखान्यात नेला असता डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केलेला आहे. आणि एक इसम इथं आस्था हॉस्पिटल इथे पण ॲडमिट आहे. त्यांनाही इथल्या डॉक्टरांनी पुढील इलाजासाठी सरकारी दवाखान्यात रेफर केलेला आहे. उमेश इंचे या इसमाचा मयत झालेला आहे आणि प्राथमिकदृष्ट्या तर यांचा कौटुंबिक वाद दिसत आहे आणि कौटुंबिक वादातून त्यांचा खून झालेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. दाखल अजून होणे बाकी आहे आणि पुढील तपास चालू आहे.
कुठल्या ठिकाणी झाली नेमकी घटना? किती वाजता झाली?
ही भोकरदन नाक्यापाशी झालेली आहे. वेळ मला वाटतं 10:30 10:45ची आहे. एक्झॅक्ट आता फिर्यादीनुसार कळेल ते आणि तपासात निष्पन्न होईल.
त्या कुठल्या गाण्याने वगैरे काही झाले?
नाही, हत्याचं ते पूर्ण तपासाचा भाग आहे. पूर्ण तपासानंतर नक्की काय शस्त्र वापरले होते ते कळेल.